आम्ही आलोय आता मार्लेश्वर देवालय आंगवली. हे आद्य देवस्थान आहे मार्लेश्वरचं, जिथे आपण जाऊन आलोय. ते कधी याच्यातले कधी व्हिडिओ बनवतील?
ठीक आहे.
उभा घ्या जरा एकटे. तर आता आपण आलोय श्री मार्लेश्वर देवालय आंगवली आद्य देवस्थान. मार्लेश्वरला इकडे जाण्यापूर्वी हे मंदिर लागतं. हे त्याचंच आद्य देवस्थान आहे. आणि आम्ही अगोदर तिकडे गेलो, कारण सकाळी सकाळी गर्दी नसते म्हणून पहिले तिकडे गेलो आणि आता आम्ही इथे आलो.
पाय धुवा, इकडे या. पाय धुतले का?
पाय धुवून घे रे.
आपण तेव्हा टेक्निक करायला चाललो आहे.
चलो. फोटो काढून का? काय माहिती.
हो हो हो. सगळे आता कुत्रे पडले, सगळी काय काम काय करतात? हो हो हो.
झुंबर पाहिलं जातं.
होय काय? हम्म. हो.
किती शांतता आहे ना.
भारी.
मला जेवण करू दे म्हणा बाप्पा म्हणा. मी येडी जास्त आहे.
इथं पण लावायचं दिसतं.
धियो यो न प्रचोदयात्. धियो यो न प्रचोदयात्.
नाही हो,
असं सांगतो असं.
सेम जसं मंदिर आहे ना तसं ते तिकडं मंदिर आहे. ते बघ, ते तिकडे एक मंदिर आहे. काली माता काली काली माता असं नाही बोलावं.
दर्शन करा.
केलं.
स्कॅनिंगचं पण आहे.
हो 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 सुट्ट्यात. होय होय. प्रसाद घ्या.
कुठं काढतो?
हा देतो आहे का? सगळं.
हॅलो, इकडे नाही, थोडे दिवस आहे अजून.
हे आद्य मार्लेश्वर म्हणजे नेमकं काय आख्यायिका?
दोन मंदिर आहेत ना, एक आणि वरती एक.
हम्म, हम्म. बरोबर.
खाली जरा
मुख्य देवस्थान आहे.
मुख्य देव.
ड्रिपचं.
मग याची फक्त जीर्णोद्धार केल्यामुळे हा आत्ताच दिसतो.
हो हो, जीर्णोद्धार केला, नवीन मंदिर बांधलं ना हे.
खाली पंप, खाली पंप.
पहिले छोटं मंदिर होतं.
अच्छा. आणि तिकडचं मग?
हो, विहिरीचा नाही, नदीत टाकणार आहे.
तिथे हे तपश्चर्या इथं केलेली वरती त्या
नदीत टाकणार.
अच्छा.
डोंगरामध्ये. वरून जाऊन आलात?
हो, सगळं चालू.
हम्म, हम्म.
वरती जाऊन आलात वरच्या मंदिरात?
हो, वरती जाऊन आलो.
तपश्चर्या इथे बसवलं त्या ठिकाणी.
हो, काय भेटेल काय?
वाव, बीच वाव, केवढं छान.
कारण हा वरून ना नजारा जरा भारी दिसत होता.
हो,
रत्नदुर्ग वेड. अरे वा, हे आलं का दाजी?
भगवती मंदिर.
एकाच पॅकेज मध्ये दोन झालं ना आपलं.
हा, सेम आहे, तिथंच आहे ते.
हा ना, मग आता एवढा संपला का आपल्याला बीचवरच जायचंय.
हा ते आणि
बीच आज उद्या बीचच आणायचे आपल्याला. का रे मग?
मग
बीचला आज आणायचे आज.
काय इथपर्यंत?
चाल द्या इथं खाली.
हं?
इकडे
तो महा दरवाजा पण दिला त्यांनी.
चढावा लागतो ना
दीपगृहाकडे जातो
हे पहिले जाऊन येऊ आपण असा किल्ला, कारण ते Light house.
दीपगृह म्हणजे काय?
किल्ल्यावर वेळ लागेल भगवती मंदिरात आणि दीपस्थला आहे ना कमी वेळ लागेल बा.
आता एक जण माग जायचं.
एक जण मागे जागा बी नाही.
हे नको माझ्याकडे कट्टा कट्टा करायला.
हट हट. आता मम्मी आम्ही कटकट नाही करत, मी कटकट.
गपचूप बसा जरा, थांब.